माझ्या लेकीचा मला खूप अभिमान वाटतो की तिने मला त्यातनं बाहेर काढलेलं आहे. माझ्या जावयाचा अभिमान आहे.
तिचा आनंद आता ती एक्सप्रेसच नाही करू शकणार, कारण 2 वर्ष पाठपुरावा केला या केसचा. किती त्यात संकटं आली सगळ्यांनी पाहिली आणि सगळ्यात मेन म्हणजे ती त्यासाठी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं होतं तिने, जी सगळ्यात मोठी गोष्ट कुठल्याही मुलीसाठी असू शकते.
नमस्कार, मी कस्तुरी Cine Chitraमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. खरं तर मुलीचं आणि वडिलांचं नातं खूप खास असतं आणि ज्या गोष्टीची अखेर आपण वाट बघत होतो ती केस जिंकलेली जुई. खरं तर ह्या क्षणाची सगळेच वाट बघत होते. आज सायली म्हणून एका मुलीला किती अभिमान वाटतोय की आज माझ्या वडिलांचं खरंच सार्थ झालेलं आहे.
छान ह्या गोष्टीमुळे वाटतंय, कारण वडिलांना ज्यांनी सोडवलंय तो सायलीचा नवराच आहे आणि सायलीच्या आयुष्यात अर्जुन सर आणि मधुभाऊ हे दोन खूप खूप ही दोन महत्त्वाची माणसं आहेत आणि तिचा आनंद आता ती एक्सप्रेसच नाही करू शकणार, कारण 2 वर्ष पाठपुरावा केला या केसचा. किती त्यात संकटं आली सगळ्यांनी पाहिली आणि सगळ्यात मेन म्हणजे ती त्यासाठी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं होतं तिने, जी सगळ्यात मोठी गोष्ट कुठल्याही मुलीसाठी असू शकते. तर तिच्यासाठी किती आनंद असू शकेल हा, तेवढा आनंद झालेला आहे सायलीला.
खरं तर सर, जेव्हा मालिका सुरू झाली होती तुमच्या दोघांचं बॉन्डिंग आम्ही बघितलं होतं, बरंच काय काय एपिसोड वगैरे शूट झाले होते, पण जेव्हा कोर्ट यायचं, पोलीस यायचे, कुठेतरी एक मुलगी म्हणून असं वाटायचं अरे बापरे आता वडिलांना घेऊन जाणार वगैरे, तसं सायलीचं देखील झालं होतं. पण आज जिचा नवरा, जिच्यामुळे आता आपण केस जिंकलेलो आहे, हे आनंदी वातावरण आहे. सो एकंदरीत तुम्हाला त्या सगळ्याबद्दल काय वाटतंय?
मी निष्कलंक बाहेर पडावा म्हणून तिने बिचारीने कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं आणि त्या ज्या काही आपत्ती जी काही आली तिला अगदी म्हणजे एक तर पहिली गोष्ट म्हणजे त्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजमध्ये सगळं सांभाळायचं, स्वतःचं चारित्र्य सांभाळायचं त्याच वेळेला. आणि काय आहे, सगुणाचा पुतळा आहे माझी ही लेक, त्यामुळे ती नेहमी गुढी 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 चांगल्या पद्धतीने वागून आणि सासरच्या माणसांना दरवेळेला तिने वेगळ्या पद्धतीने स्वतःच्या प्रेमात पडण्याचा प्रयत्न केला. पण कथानकाच्या याच्यात बऱ्याच वेळेला तिला काही ना काहीतरी बोलून घ्यावं लागलं, काही वेळेला वेगळ्या पद्धतीने वागली म्हणून त्या बिचारीला खूप मोठा त्रास झाला. पण त्या सगळा त्रास सहन करून आता या टप्प्यावर ज्यावेळेला आम्ही आलो त्यावेळेला मी परवाच्या दिवशी आमची सुटका झाली आणि खरंच खूप बरं वाटलं. आम्हाला बरं वाटतंच आहे, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळा जो ऑडियन्स आहे आमचा, त्या ऑडियन्सला देखील ऑडियन्स आमच्याबरोबर आमच्या प्रवाहात वाहत वाहत आलेले आहेत आणि त्यांनी देखील ते मान्य केले, त्यांना देखील खूप आनंद झाला आहे. कारण ज्यावेळेला टेलिकास्ट होतो आणि एपिसोड टेलिकास्ट झाल्यानंतर ज्या पद्धतीने फीडबॅक मिळतो तो फीडबॅक खूप छान पद्धतीने आलेला आहे आमच्याकडे. त्यामुळे खूप आणि माझ्या लेकीचा मला खूप अभिमान वाटतो की तिने मला त्यातनं बाहेर काढलेलं आहे. माझ्या जावयाचा अभिमान आहे, कारण त्याने देखील छान पद्धतीने ज्या पद्धतीने त्या दिवशी देखील तो म्हणाला ज्यावेळेला संपूर्ण स्क्रिप्ट आलं ते जवळजवळ 50 एक पानांचं होतं आणि त्यात त्याच बिचाऱ्याला संपूर्ण बोलायचं होतं. पण ज्या पद्धतीने तो बोलला, आम्हाला मात्र नुसतं असं काय म्हणायचं, नुसतं असं मुखस्तंभासारखे आम्ही आपले होतो, रिॲक्शन वगैरे द्यायचो. पण त्याने 40-45 पेजेस जवळपास त्याला बोलायचे आणि ज्या पद्धतीने त्याने केलं ते क्या बात आहे, खूप छान, खूपच छान.
खरं तर आता सायली जेव्हा बाबा बोलतायत, इतकं एक मुलगी म्हणून मला देखील खूप कौतुक वाटतंय, कारण का तुमचं जे बॉन्डिंग आहे ते आम्ही बघत आलो. हे आश्रम नसून तुमचं घर होतं, बरोबर? सो जेव्हा आता बाबा कौतुक करतायत, बाबांना आता आपण सोडवलं आहे, ह्या आश्रमाबद्दल तुला काय सांगावं असं वाटतं? कारण का खूप मिस करत होते सगळेच जण, कारण का तू सासरी होतीस पण हे आश्रम सगळेजण मिस करत होते. आता ते प्रेक्षकांना पुन्हा नव्याने दिसतंय, सो तुला एकंदरीत त्याबद्दल काय सांगावं असं वाटतं?
सायलीसाठी हे आश्रम म्हणजे तिचं सर्वस्व आहे. कारण मधुभाऊंनी तिला जेव्हा लिटरली रस्त्यावरनं उचलून आणलं तेव्हा तिला हे पहिलं घर त्यांनी जे दिलं, त्यामुळे हे तिचं सर्वस्व आहे, तिचं बालपण आहे, तिच्या आठवणी आहेत. आणि आश्रमातली सगळी माणसं ही तिची पहिली माणसं आहेत, तिला कळायला लागल्यापासूनची तिची पहिली माणसं आहेत. आणि आता तिला पुन्हा ते मिळणार आहे, पुन्हा ती माणसं मिळणार आहेत. त्यामुळे लहान मुलं आश्रमातली सगळी परत येणार. त्यामुळे सायलीचं आपण म्हणतो ना की हार्टबीट्स कुठेतरी विखुरले गेलेले, ते आता सगळे परत एक होत आहेत असं. आणि आता हार्टबीट सुरळीत सुरू होतील, आता तसं झालेलं आहे तिचं, त्या लेवलचे इमोशन्स आहेत सायलीचे.
तसं झालेलं आहे. प्रत्येक सिरियलमध्ये एक ट्रॅक येतो आणि प्रत्येकाला एक एक्साइटमेंट असते की आत्ता पुढे काय, पण प्रेक्षकांना ज्या क्षणाची वाट बघायची होती, कारण का काय होईल माहीत नव्हतं, पण आता निकाल आपल्या बाजूने आलाय. पण जे प्रेक्षक वाट बघत होते की नाही मधुभाऊच जिंकणार केस, ते प्रेक्षकांना तुम्हाला काय सांगणार? कारण का प्रेक्षकांचं प्रेम एवढं आहे ना की म्हणजे प्रोमोच्या खाली इतक्या कॉमेंट्स की कधी आउट होतोय, कधी आउट होतोय, पण जेव्हा समजलं की आता केस जिंकलेले, हे प्रेक्षक खरं तर ह्या केसची वाट बघत होते म्हणजे. सो त्या प्रेक्षकांना तुम्हाला काय सांगेल दोघांसाठी पण?
प्रेक्षकांनी खरोखर भरभरून प्रेम केलेलं आहे. इस्पेशली तुम्ही जसं आत्ता सांगितलं की आमचं बॉन्डिंग, हे बॉन्डिंग आम्ही आश्रमाच्या वेळेला देखील अगदी सुरुवातीचे ज्या वेळेला सीन्स होते त्यावेळेला देखील आमचं बॉन्डिंग खूप छान पद्धतीने आणि लोकं स्वतःहून सांगायचे. आत्ता देखील मी कुठे बाहेर फिरायला गेलो वगैरे तर नेहमी सायलीची चौकशी जास्त करतात. प्रियाला तुम्ही का, ते काही वेळेला लोकं असंही विचारतात, एवढी इन्व्हॉल्वमेंट आहे लोकांची की प्रियाला तुम्ही असं का नाही करत. प्रियाच्या बाबतीत म्हटलं मी डायलॉगप्रमाणे मी म्हणालो की तिच्यावर संस्कार करण्यात मी कुठेतरी कमी पडलो आणि हिने ते सगळे संस्कार घेतलेले आहेत. तिचे माझे ज्या पद्धतीचे अगोदरच्या काळातले सगळे जे प्रसंग आलेले आहेत ते प्रसंग आणि इस्पेशली आमच्या ही जी काय वास्तू आहे त्या वास्तूतले आमचे प्रसंग खूप लवेबल होते, एक खूप छान पद्धतीने, आणि लोकांनी ते छान पद्धतीने कन्सिव्ह केले. लोकांनी माझ्या म्हणजे आमच्या दोघांचं जे बॉन्डिंग आहे ते स्वीकारलं. आणि आताही देखील तुम्ही ज्याप्रमाणे म्हणताय त्याप्रमाणे ज्यावेळेला कॉमेंट्स येतात त्या कॉमेंट्सही अशाच इंटरेस्टिंग असतात आणि आमच्या दोघांच्या बाबतीत तर खूपच छान असतात.
प्रेक्षकांच्या बाबतीत म्हणायचं तर ऑन स्क्रीन पण आणि ऑफ स्क्रीन पण आमच्यासाठी म्हणजे खूप महत्त्वाचे आहेत प्रेक्षक, कारण त्यांनी इतकं प्रेम दिलंय की प्रत्येक कलाकाराला वाटेल की आपल्याला हे मिळायला हवं.
महत्वाचं असतं. खरंच.
इतकं प्रेम आम्हाला ह्या 2-2.5 वर्षात मिळालं. आणि प्रेक्षकांची जी एक्साइटमेंट आहे ना, मला आता रोज मेसेजेस येत होते की म्हणजे कसं असतं ना की हेच प्रेक्षक असतात जे आपले कान पण पिळतात जेव्हा त्यांना हवंय तसं बघायला मिळत नाही, कारण ते त्यांचं प्रेम असतं.
खरंच. बघायला मिळत.
आणि आता तेच आहेत जे परत पाठीवर अशी शाबासकीची थाप देत आहेत की छान वाटतंय आम्हाला बघून, फायनली आम्हाला जे हवं होतं ते बघायला मिळालं.
नक्की देत आहेत.
आणि मी प्रेक्षकांना हेच सांगेन की याही पुढे तुम्हाला जे बघायचं आहे त्याच गोष्टी सगळ्या बघायला मिळणार आहेत. पण कसं आहे, आपली ही मालिका आहे, हा मालिकेचा फॉर्मॅट आहे, त्यामुळे आपल्याला वेबसिरीजसारखं 10 एपिसोड्समध्ये सगळं नाही दाखवता येत. आणि खूप गोष्टी आहेत अजून आपल्या ठरलं तर मगच्या मेन स्टोरी लाईनमध्ये ज्या अजून आलेल्याच नाही आहेत, त्यामुळे त्या सगळ्या गोष्टी हळूहळू उलगडत जाणार आहेत.
हळूहळू आता उलगडणार आहे.
पहिला टप्पा पार केलाय आपण की केस जिंकली आहे मधुभाऊंनी, पण आता ह्या पुढच्या ज्या गोष्टी आहेत ज्या खूप इमोशनल आणि खूप छान छान आहेत त्या सगळ्या हळूहळू बघायला मिळणार आहेत.